शेवग्या शेंगा लयच कवळ्या येते.
कवळ्या आहेत त्या, लय मोठं तुकडं करू नको, पण बारकं बारकं कर तुकडं.
लय बारकं करू का?
अगं लय बारकं काय ती नरड्यात अडकू दे ना की.
एवढं करू का?
लय बारकं म्हणल्यावर तू आहे का एवढं एवढं करशील, घशात अडकून बसल शेण. तर का नाही हो का आता भैयाला भैया आला का नाही आंघोळ करून?
यायचंय आंघोळीला गेलाय वर.
पटकन भाकरी करून भैयाची अंडी सोलून घ्यायची तिची, त्याला द्यायचं नाही का खायला, परत ओरडत बसल.
हम्म. एवढं काय घाबरायचं त्याला?
घाबरायचं तुला दिसतं घाबरायचं काय, त्याला नाही का घाबरायचं?
मला कोण घाबर म्हणलंय?
तुला वाटतंय तुलाच घाबरावून भैयाला घाबरायचं नाही का ना?
मला बी घाबरू नका आणि त्याला बी घाबरू नका, कोणालाच घाबरायचं नाही.
घाबरायला लागतंय बाई, आता लेकरांनाच घाबरायला लागतंय आईनं.
हम्म.
लय आई आईला लेकरं घाबरते ती का?
मग तुम्ही आलं म्हणलं की आम्ही दोघं पळत पळत बसत असतो एखाद्या कोपऱ्यात जाऊन.
ती लहानपणी होता, आता शक्य नाही बाळा ती.
काकू बघा नीट, त्याच्यात गवत की घेऊ नको.
अगं हे बघ.
हा.
धनु बिनुरा जाईल, नाहीतर सगळी आमटी ही व्हायची,
हे
कडू एक व्हायचं.
कडू एक लागायची.
कडू एक लागायची आमटी सगळी. बाबा कधी येते तर काय माहिती आंघोळ करून.
स्वयंपाक तर होऊ द्या, तर बाबाचं काय आहे आज स्वयंपाकाला होतं नाही.
देतो बाळा, मी भाकरी करते, तू भाज्या कर. हा
ती तुमची काम आहे ती दोघी मी भाकरी करते.
अगं मला बी लय कटाळा आलाय ग जरा आज. हा
नसती करत मी, माहिती ना.
अगं तुला सगळी तयारी करून देते की देतो बाळा, तुला शिकाय तर होतंय.
मी द्यायला लागली का तयारी करून? काय शिकायला नाही.
भाकरी करते आणि तू भाज्या कर एवढ्या दोन तीन भाज्या मिठाची. ती भाजी कशी करायची सांगते की.
नको, परत परत करते एका दिवशी म्हणलं ना.
शिकायचं असतं बाळा, तू मोठा झालाय बाळा.
तर सगळं खरं आहे. आज तुम्ही असली का भाकरी करायला लागला?
अगं दिदू बाळा, साहेबांनी आणली मका. लय मकाच्या भाकरी खावा वाटायला, त्या रानात मका पिक नाही म्हणून आता विकत मका आणली.
कधी आणली हो? मला तर माहित नाही.
तुला माहित आहे का बाजारात दोन पाहिल्या मका आणलेली?
मला नाही माहित, मला वाटलं घरची आणली.
बाजरी हाय, ज्वारी हाय, चपात्या तर कोणच खात नाही आता का नाही मकाच्या भाकरी. मला म्हणलं मकाच्या भाकरी कर मस्तपैकी आमटी कर शेंगाची. विकत
बरं तुम्हाला सांगते ते, आम्हाला तर काय सांगत नाही तर गपचूप सांगितलं असेल.
मग कोणा स्वयंपाक कोण करतय त्याला सांगत असते ती. तू करते का स्वयंपाक?
गपचूप सांगितलं काय की बाबानं. काकूला कसं हसू येतंय.
आणि आजी बी म्हणली मकाच्या भाकरी खा वाटायला लय दिवस झाला. आता पहिलं का नाही मकाच खात होतो आपण, तुम्हाला आठवत नाही कधीच बाळा. आपल्या का नाही तिकडच्या शेतात लय मका पिकायची. मग मकाच्या भाकरी सगळी म्हणायची ही मकाच्या भाकरी खाऊन किती भारी राहते ती. काय काय जण म्हणते ती मकाच्या भाकरी खाल्ल्यावर त्रास होतोय कुठं काय, पण मकाच्या भाकरी खाऊन तुम्ही पण का नाही लहानपणी लय भारी होत.
किती मोठी शेंग आहे.
अगं ही कायच नाही आणि आता तर चालू झाले त्या शेंगा आपल्या, लय मोठ्या होणार आहे त्या.
आता मस्त शेंगा लागल्या त्या चांगल्या.
हा लय शेंगा लागल्या ते आता. आपण शेवग्यात जाऊ देतो बाळा एखाद दिवशी.
एका दिवशी
हा
राणी तास जाणं होत आहे. काय रान बघून आली काय तू?
रान इथं.
मग मी निम्यात गेली तिकडं येते म्हणती.
अगं तिथं बाळा रान जवळ आहे का तिकडं खाली जायला लागतंय लांब.
ती लसूण बघायचं म्हणजे ती जाते की आता गटकी बा. नाही.
लसूण शेवग्या अशा शेंगा ही किती लागले त्या बघून येऊ जाऊन मस्तपैकी.
जाऊ काम झालं.
ते लय बारीक म्हणलं की पाकच हे करून देतं ते. मकाचं कसं असतंय त्यांची त्यांना माहिती असतंय दळून द्यायचं र.
हम्म.
मी लय बारीक म्हणलं होतं ती लयच बारीक दिलं ते.
पूर्णच कट करायचं र.
अगं हे आपुट काढावं लागतंय.
ते खायचं नाही आतलं त्याला गर.
ते माहिती आहे की मला, पण मी त्याला म्हणते पूर्णच दोन भाग करायचं ना, असं काढायचं.
मग ती काय दोन भागच करतोय ते.
ते फक्त असं चिरतोय.
हा, तसं ती मग ही होतंय फुटतंय ती मधनं.
हे अंड का असं झाले पण?
अरे तिची थोडंसं टचकलं होतं असं आणि ती शिजवताना त्याच्यातलं येऊन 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 का नाही थोडं थोडं येऊन तेवढं राहिलंय आतमध्ये. म्हणलं कशाला टाकू,
काय होत बसलंय त्याचं.
टचकलं होतं थोडं र, काय नाही झालं दुसरं.
सकाळ सकाळी भैया असं उचमळून होत नाही अंडी खाऊन.
काय सुद्धा होत नाही.
होत असतं काय, सदा कसं होत नसतं.
करायचं आणि खायचं म्हणल्यावर काय होत नसतं ते बाळा. अदुकर मीठ चटणी टाकू, मीठ टाकते अदुकर.
हम्म. चटणी लय टाक मग.
चटणी लय टाकत नाही, तसं सू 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 करत जातोय की तिखट लागतंय पुन्हा.
अंडा मसाला टाक जास्त.
हा मसाला, मीठ अंडा मसाला.
ह्याचा कलर असा पिवळा का नाही?
कशाचं
त्या ह्याचा काय ते अंड्यातलं असतं त्याला काय म्हणते ते?
बिल.
ते देशी अंड्याचं असतंय कलर. देशी अंड्याचं एकदम पिवळं बिल असतंय, ह्याचं नसतं.
हम्म.
देशी अंड्यात
काय व्हायला लागलंय रे?
ताट बसलोय आणि काय व्हायले?
काय व्हायला लागले बसायचं वय. सकाळपासून मोटरा चालू केल्या, शेण टाकलं, गुरांखालचं जाडलं लेकरानं माझ्या.
तुम्ही लगे लेक्चर चालू करू नका.
मोटरा चालू बंद करायच्या, लेक्चर चालू करू नका म्हणजे त्याचं कौतुक करायला लागल्यावर लेक्चर आहे का?
हम्म. हम्म. <laughs>
मोटरा चालू करायच्या, कुठं कुठल्या वॉलला पाणी सोडायचंय, कुठल्या बागाला पाणी, डाळिंबीला का शेवग्याला का कशाला कशाच कस तो सोडलं बड्या.
मका भिजवायचा आला.
मका भिजवायला म्हणजे चंबर चालू केला असेल.
हम्म.
आणि पुन्हा मग ड्रीप नळ्या चेक करायच्या आणि बाग धरली त्याच्यामुळं.
गार पाण्याचा जार तिकडे आहे रे.
नाही नाही गरम पाणी आहे, गार गार पाणी पित नाही ती.
चांगला.
डाएट करायची आणि गार पाणी प्यायचं का?
वैरण आणली, कुट्टी केली.
वैरण आणली, कुटी केली. भैया तू वैरण आणायचा, कुटीला करायला लावायचा.
ए, मला इथं घरात काय काम नसते ते काय?
घरातलं काम करून पण ती करायचं असतं बा.
भैया, आई साहेबांना कुठे करायला लावत जा, तू वैरण आणायचा.
हम्म.
तसंच करायचं.
अगं दिदू बाळा, मला कुटी करायला काय त्याला लगेच करायला, पण त्याला काळजी वाटते आपल्या आईचा हात जाईल कुठं तर वायरीला हात लागल.
बाय Prasad.
म्हणून करू देत नाही.
म्हणून मला तुम्ही लहानपणी शाळेला जात होता तेव्हा कोण कुठे करत होतो दोन दोन गाड्या?
ए, लय काळजी बाबा.
मम्मीच करत होती.
पहिली आपली किती गुरु होती रे बाया तिकडं. जर्शी बारकी बारकी पिली आणायची बाबा आणि मोठं त्याचं त्याचं करायचं, रोज घासायचं ब्रशनं, रोज ब्रशनं घासायचं.
माहितीये की मी पण धुत होते ते इष्टपीचा फवारा चालू करून.
आणि आपलं ते बाळा मम्मीला शेण आईलाच शेण टाकायचं म्हणून लय आईला काम पडतंय म्हणून दिदू बाळ लवकर उठायचं आणि शेणाच्या पाट्या उचलू लागायचं मला.
लय कष्ट करत होतो लेकरू.
<laughs> कसं चालत आहे बघ.
नाही खरंच रे बाया, तू लहान होता तेव्हा दिदू बाळ लगेचच माझ्या मदतीला यायचं र. म्हणायची शाळेला जा जायचा टाइम असतो मम्मी मी तुला करू लागते.